राम राम. शोभा काळे ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, अधूनमधून रेसिपीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. सगळं चला, सगळं आवरून झाले. 2-4 दिवसाचे कपडे पण भिजत टाकले. दीपक हा फिरायला गेलेला होता, त्याचे पण कपडे आलेले, ते पण भिजत टाकले. आज जर धुणं झालं तर धुऊ, नाही तर उद्या धुऊ. बाकीची कामं आधी मेन मेन कामं बघू काय राहतात ते मेन मेन कामं मी तुम्हाला सांगते. आता पहिलं काय करायचं आपल्याला, सूर्याला पाणी घालायला वरी जायचं आहे. सूर्याला कुंकू टाकून मी रोज पाणी घालते. त्याचे इतके फायदे, इतके फायदे, कारण मी अनुभवले आणि मला अनुभव आलेला आहे. दुसरी गोष्ट, गूळ टाकून पाणी घालायचं, त्याचे पण खूप फायदे आहे, त्याचा पण अनुभव आहे. म्हणून मग मी सांगते. आधी मी अनुभव घेते कुठल्याही गोष्टींचा, नंतर मी सांगते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. आणि मग नंतर दुकानाकडे जाऊ, दुकानाकडे झाडझोड लावू, काय करायचं काय नाही दोघं आपल्याकडे सांगायचं, कारण ते झाडझोड लावायचं, टापण टिपण लावायचं, मॅनेजमेंट करायची, ती सगळी माझ्याकडे राहते दुकानातली. आणि काय माल संपलेला आहे, काय मागवायचं आहे. तर तसंच मग नंतर मला एकादश राहते पंधरवाडी, मी एकादशी धरीत राहते. तर त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, भगरीची थोडीशी आज खीर बनवू आणि बटाट्याची चटणी बनवू. आणि चला ठीक आहे, आता आधी वरी जाऊ. वरचा काही व्हिडिओ घेणार नाही मी, पाणी घालायचा.
बघा तो सिक्कीम फिरायला गेला.
ते दोन शर्ट बघा त्यांनी घातलं कसे तर. बस.
हे नाही, हे खराब झालंय,
काही आणते त्याला नाही कळत आणायचं काही.
त्याला काहीच कळत नाही अहो, त्याला काही कळत नाही, काय न्यायचं
त्याच्यामुळे आणत नाही.
30 वर्षाचं झाले ते.
घरी, काय करायचं काही समजत नाही. ते मला विचारायला शाल आणू का तुला? आता शाल कशाला, स्वेटर बिटर आणायचं ना थंडीचं.
डायरेक्ट म्हणे काही आणू नको, फर्स्ट डायरेक्ट बोलली. आता असं थोडं राहतंय,
मग
हा आज थोडं जाते.
दाखवा लागत.
ती तर म्हणलं ना आता तुझ्या आई वडिलांना काय लग्न नको करू काय.
मग नाही चालेल ना,
हा,
ते त्यांना लग्न करत.
चालेल ना.
आता लगेच आणायला रेडी आहे इकडे.
पुढे नाही, मी नाही आणणार.
हम्म.
चालेल मला.
ए ते डबा ठेवू गाडी. ए.
चला दुकानात आले होते, आता जाऊ घरी. आता आपण स्वयंपाक करू. बटाटे पण घेतले, बटाटे संपलेले होते. आज बटाट्याची चटणी करायची, बटाट्याची भाजी करायची. दूध पिशवी घेतली. चल मला नेऊन सोड घरी.
झाल्या का?
मैत्रिणींनो चला आता आपण काय करू, आपल्याला बनवायची आहे बटाट्याची चटणी बनवायची मला एकादशीला. आणि त्याच्यानंतर आपल्याला बनवायची आता खीर. आता ही भगर आहे, एकटी पुरती भगरीची खीर बनवायची आहे. तर इथं घेतले बघा आपण आता काजू घेतले, बदाम घेतले. आता हे कुटून घेऊ आपण. आधी बदाम कुटून घेऊ. बदाम काजू लवकर कुटले जातात, बदाम लवकर कुटले जात नाही. तर चला ठीक आहे, इकडे बटाटे पण उकडायला टाकले आहे. आता एक खिरीला पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि तोपर्यंत आपण काय करू, आता या दह्याची आपण लशी बनवू.
हे बघा, मस्त छान दही झाले. तर थोडंसं आपण याची आता लशी बनवू. नंतर बाजून इरजायला टाकू. तूप गरम झालं, आपण टाकू काजू बदाम कुटलेले. तर त्याच्यात लगेच आपण याच्यात भगर सोडू. एकटी पुरतीच बनवायची आहे ना, म्हणून मग होऊन जाईल त्याच्यात. तुपात असं छान खरपस खरपस होऊ द्यायची भगर, खूप भारी लागते. आपण इकडे पाणी गरम करून घेतलेले, आता त्याच्यात टाकून घेऊ आपण. खूप भारी लागायला लागली जशी लशी, कारण ते थंड थंडगार राहतंय ना दही, त्याच्यामुळे अजिबात असं वाटत नाही की घरच्या याच्या दह्याची आहे. तर चला ठीक आहे, खाली बसून पिते, पण तुम्हाला ते दाखवण्यासाठी उभ्यानं पिली आहे. खाली बसूनच पिलं पाहिजे. असं पाणी म्हणा, असं पेय पदार्थ म्हणा, उभ्यानं कधीच प्यायचं नाही. तर चला ठीक आहे, आता आपण पिऊ. बटाटे ना मैत्रिणींना, बटाटे कधीच जास्त उकडायचे नाही. बघा आता थोडे झाले तरी शिजले माझ्याकडून जास्त. आता आपण याला बंद करू आणि असेच वाफेत राहू देऊ पाण्यामध्ये, कारण जास्त बटाटे उकडले का गिजगाव होतात आणि पानचीट पानचीट लागत येतं. तर थोडीशी उकडू द्यायची आणि वाटलंच तर नंतर असं वाफेवर झाकून ठेवायचे, ऑटोमॅटिक उकडून निघत येतं. आता माझे तर जास्तच शिजले, तर आता मी काय झाकून ठेवणार नाही, असेच गरम पाण्यात राहू देईन. तोपर्यंत चला आपण आता पीठ मळून घेऊ. त्यांना बटाट्याची भाजी करू आणि मला बटाट्याची मस्त छान चटणी. इकडं होती आपली भगर, बघा किती भारी होती हे. आता नंतर आपण याच्यात थोडीशी साखर टाकू. हे एकादशीला मी आज असं केलं. तर चला ठीक आहे, आता पीठ मळून घेऊ पटापटा. झालं पीठ मळायचं आपलं. आता आपण बटाटे सोलून घेऊ. आता भाजीला आपण घेतला इथं कांदा कापून घेतला बारीक. आता चला टाका, इकडं तेल गरम झालंय. छान झाला भाजून. आता आपण टाकले हिंग, टाकले मिरची पावडर. सोडायचं आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं पाणी.
बटाट्याची चटणी माझी उपवासाची एकादशीची. मिरच्या काढून घेऊ मस्त झणझणीत. आता टाकू आपण याच्यात मिरची काढून घेतलेली आपण हिरवी. साधी सोपी जिरं आणि फक्त हिरवी मिरची टाकून बटाट्याची आपल्याला चटणी करायची आहे. आता सोडू आपण बटाटे, थोडं वरून मीठ टाकू. बघा सर्व रेडी. हे बघा इथं मस्त भगरीची खीर झाली आपली, बघू शकता. आणि त्याच्यानंतर इथं छान चटणी झाली. हे झालं माझं उपवासाचं. त्याच्यानंतर आता झाली त्यांची बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी कशी झाली बघा. हे बघा अशी बटाट्याची भाजी करतो आम्ही, अशी चांगली लागते. चला ठीक आहे. तर हे काल कारलं उकडून कारल्याची भाजी केली होती. ते रात्री आम्ही तिकडं मी सवाशीन जेवायला गेले होते, त्याच्यानंतर त्यांना पण ताट दिलं होतं. तर मग ही भाजी तशीच राहिली, अजिबात कडू नाही. तर आता गरम केली. तर हे सगळं होतं माझं आजचं झालं, सगळं चपात्या झाल्या, सगळं झालं. चला ठीक आहे, आता 12:45 वाजलाय. आता पुढचे कामं काय करायचे बघू.
नमस्कार मैत्रिणींनो, माझा भाऊ तुम्हाला माहीतच आहे सिक्कीमला गेला होता 15 दिवसासाठी. तर त्याच्यानंतर त्यांनी आमच्यासाठी तिकडून काहीतरी आणलंय आणि खरंच बाहेर देशातून काहीतरी आणलं का खूप आनंद होतो. तर हे बघा, हे माझ्या मिस्टरांसाठी त्यांनी शर्ट आणले दादानी आणि अजून एक कलर आणलाय, तर हे ना भाऊसाठी आणलंय त्यांनी. त्यानंतर ना स्वेटर दाखवते तुम्हाला. हे बघा, इतकं छान आहे आणि इतकं मऊ मऊ आहे, खरंच खूप भारी आहे. आणि हे माझ्यासाठी आणलंय आणि एक ना नंदेसाठी आणलंय. तसंच ह्याच्यावर ना पॅन्ट पण आहे, म्हणजे पूर्ण सेट आहे हा स्वेटरचा आणि खूप भारी कपडा आहे. आणि भाऊ तर बोललाय खूप गरमी आहे, आता बघू घालून वापरून कसं वाटतं. आणि त्याच्यामध्ये ना आज एक पिंक कलर आहे, तर मी हा खोलून तर नाही दाखवत तुम्हाला, पण सेम असंच आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि खरंच खूप आनंद झाला की त्यांनी माझ्यासाठी काहीतरी आणलं आणि अजून बाकीच्यांसाठी आणि फॅमिलीसाठी आणलं, तर खूप छान वाटलं.
हा मैत्रिणींनो, मग ते आम्ही काढलंच नव्हतं. 2 दिवस झाला दीपक आलेला आहे ना, तर त्याने ते वैशूसाठी आणि तिच्या नंदासाठी ते आणलेले. मग वैशू आज आली होती, तर मग म्हटलं घेऊन जाय आता. तर चला ठीक आहे, आता ती जाईल तिच्या घरी, चहा पिऊ आपण पण दुकानावर जाऊ आता. तर चला जाऊ आता चहा घेऊन आपण दुकानात, चहा करते मी, दुकानावर जाऊ. बघा बघा बघा, या लहान लेकराच्या हातात ना मोबाईल द्यायचा नाही कधी. थांब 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 रे, कुठे मोबाईल? हा कुठे आहे मोबाईल? मोबाईल कुठे आहे तुझ्या पप्पाचा? हा, अजिबात मोबाईल नाही द्यायचा लहान लेकराच्या हातामध्ये. तशीच सवय लागली का लागती. चला मी घरी आले पटापटा. हे बघा आता पनीरची भाजी बनवायची आपल्याला, कारण 9 वाजले. त्याला म्हटलं, दीपकला म्हटलं काय बनवायचं सांग, तर ते म्हणे खिचडी भात बनव. पण म्हटलं आज एकादस आहे, खिचडी भात नाही खायची. ते तिकडून फिरून आला ना, त्याची तब्येत बिघडली आहे. येता येता दूध पिशवी पण आणली. आता बनवू पनीर. आता काही व्हिडिओ घेणार नाही. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण हा व्हिडिओ आता इथंच संपू मैत्रिणींनो. चला ठीक आहे, शुभरात्री.